हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to R R R Real R J Rashmi चॅनलमध्ये मी रश्मी तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. खरं तर हा व्हिडिओ डायरेक्टच मी पोस्ट करणार होते, पण झालं असं की आजूबाजूला वाद्यांचा एवढा आवाज होता की मी काय बोलते हे तुम्हाला ऐकू येणार नाही, म्हणून शेवटी विचार केला की आता आपण व्हॉइस ओव्हरच याला देणं जास्त चांगलं होईल. तर दुसरा दिवस होता घटप्रभेमधला आणि इव्हेंटला सुरुवात होणार होती. हॉलमध्ये आम्ही सगळ्यांनी आमची वाद्य सगळी लावून ठेवलेली होती, साऊंड पण सेट झालेला होता, माईक पण सेट झालेले होते आणि आमची व्यवस्था आम्ही व्यवस्थितपणे करून ठेवलेली होती. तर बघू शकता खूप छान पद्धतीनं स्टेज इथं सजवलेलं आहे आणि ज्या ठिकाणी मी बसले होते तर तिथं बाजूला मोठी खिडकी होती आणि तिथून छान गार वारं आतमध्ये येत होतं. नवरदेवाची एंट्री होणार होती आणि एक त्यांच्या पारंपरिक वाद्यगजरामध्ये त्याचं स्वागत करण्यात येत होतं. भरपूर अशी गर्दी जमलेली होती वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी. कार्यक्रम खूप छान पद्धतीनं संपन्न झाला आणि आम्ही सांगलीची वाट धरली. येताना पाऊस पडेल असं वाटत होतं, पण असं काही झालं नाही. चला, थोड्याच वेळामध्ये घरी पोहोचते आणि एक छानसा अनुभव तुमच्यासोबत मी शेअर करते. हॅलो, नमस्कार. Welcome to R R R Real R J Rashmi चॅनलमध्ये मी रश्मी तुमचं मनापासून स्वागत करते. घटप्रभेला जाताना रेल्वे प्रवास करताना गुरूंचा एक खूप सुखद अनुभव मला आला आणि तो मी तुमच्यासोबत शेअर करणार असं मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं. तर झालं काय, जेव्हा जेव्हा मी प्रवास करते ना तर त्यावेळेला मी रिझर्वेशन करतेच, म्हणजे मी रिस्क घेतच नाही डायरेक्ट तिकीट काढून बसण्याची. पण यावेळेला कामाच्या थोडंसं गडबडीमुळं आणि वेळ न मिळाल्यामुळं मी तिकीट डायरेक्ट काढलेलं होतं, म्हणजे ट्रेनचं घटप्रभेपर्यंत, आणि जनरल डब्यामध्ये बसायचं असं त्या तिकीटवाल्यानं मला सांगितलं होतं. ॲक्च्युली सवय नव्हती म्हणजे जनरलमधून प्रवास करण्याची कधी. मग एक दोघांना विचारल्यावरती ते म्हणाले की तुम्ही डायरेक्ट बोगीमध्ये चढू शकता, पण जर टी सीनं तुम्हाला पकडलं तर मात्र तुम्हाला उतरायची वेळ येऊ शकते. मग काय करू काय करू असं विचार करत एस फोर बोगीमध्ये फायनली मी चढले आणि एक मनामध्ये धाकधूक होती की खरंच टी सी आला आणि त्यांना जर आपल्याला उतरवलं तर मग थोडंसं आपल्याला ते एक इन्सल्टिंग फील होतं. पण असं होऊ नये म्हणून मी गुरूंचा धावा कंटिन्यू सुरू केलेला होता जेव्हापासून मी डब्यामध्ये चढले होते. मग साधारण उगार गेल्यानंतर टी सी आला डब डब्यामध्ये आमच्या बोगीमध्ये आणि त्यांना सगळ्यांना तिकीट विचारलं, कहाँ पे जाने वाले हो, आपका नाम क्या है, एक्सेट्रा वगैरे वगैरे. आणि त्यांना माझ्याकडे वळूनसुद्धा बघितलं नाही. मग मला काय वाटलं नजर चुकीनं राहिलं असेल आणि तो कदाचित परत येईल, त्यामुळं मी ॲक्च्युली तशी आतून घाबरलेली होते आणि गुरूंचा धावा कंटिन्यू सुरूच होता माझा. नंतर आजूबाजूला जी लोकं होती, म्हणजे मी सिंगल सीटवरती बसलेले होते, ती चेअर सीट असते ना, नंतर बर्थ होतो त्याचा. पण माझ्या आजूबाजूच्या लोकांना मात्र त्यांना अगदी सांगितलं की जनरल का तिकीट आपने लिया है, आप यहाँ पे कैसे बैठे वगैरे. आणि माझ्याशी तो काहीच बोलला नाही आणि निघून गेला. थोड्या वेळाने चिकोडीच्या साधारण अलीकडं परत टी सी तो आला, पण त्यावेळेला फोनवरती बोलण्यामध्ये तो बिझी होता आणि हां हां ठीक आहे ठीक आहे ओके ओके जी जी करता हूँ करता हूँ असं म्हणलं. मग मला वाटलं की परत एकदा माझ्याकडं समजा त्यानं विचारलं आणि आपण उत्तर काय द्यायचं, त्यामुळे मी अशी पुन्हा एकदा म्हणजे असं धसं होत होतं छातीमध्ये माझ्या.
पण त्यांना त्यावेळेला सुद्धा माझ्याकडं बघितलं नाही. आणि या सबंध प्रवासामध्ये गुरूंचा धावा मनामध्ये माझ्या सुरूच होता. म्हणजे मी असं म्हणलं होतं की गुरुदेवा काही प्रॉब्लेम येऊ नये आणि मला उतरायची वेळ वगैरे काही येऊ नये असं मी सांगितलं होतं. आणि माझी हाक त्यांनी ऐकली आणि खरंच त्यांनी मला खूप मदत केली. मी व्यवस्थित प्रवास केला सांगली ते घटप्रभेपर्यंत व्यवस्थित स्लीपर कोचमध्ये, मला काही प्रॉब्लेम आला नाही. आणि खरंच आपल्या आयुष्यामध्ये आपण जर प्रामाणिकपणे काम करत असू, निस्वार्थपणे जर आपण काम करत असू तर आपल्याला गुरु कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये मदत करतात ह्याचा अनुभव मला आला आणि तो मी तुमच्यासोबत शेअर केला. तर हा अनुभव कसा वाटला मला नक्की सांगा. दिवसभर खूप दमबूक झाली होती, त्यामुळे घरी काही स्वयंपाक केला नाही. आणि आमच्या इथे एक चायनीज सेंटर आहे, तिथे जाऊन मस्तपैकी चायनीज राईस खाल्ला आणि फायनली मी घरी आले. तर घटप्रभेचे दोन्ही इव्हेंट खूप छान झाले. आज फारसं शूट केलं नाही मी कार्यक्रमाच्या वेळेला, कारण एवढं मला अनकम्फर्टेबल फील होत होतं ना, त्यामुळे मी म्हणलं बाकीचे जर कम्फर्टेबल नसतील तर कशाला मुद्दामून आपण शूट करायचं, त्यामुळे फारसं काही शूट घेतलं नाही. दुपारी निघालो, संध्याकाळी आले मी इकडं सांगलीमध्ये. आल्यानंतर इतका कंटाळलेला होता. कसं होतं, बाहेरगावी आपण राहिलो की थोडंसं आपलं रुटीन डिस्टर्ब होतं आणि झोप म्हणावी तशी होत नाही. तुम्ही बघू शकताय माझी झोप झालेली नाही आणि इतका प्रचंड कंटाळा आलेला आहे, त्यामुळं आवरून लवकर झोपायचं आहे मला. चला तर मंडळी, या नोटवरती ब्लॉग इथं संपवते आहे, कारण उद्या सकाळी खूप लवकर उठायचं आहे. आता का उठायचं आहे आणि कोणत्या गोष्टीची मला तयारी करायची आहे, थोडंसं टाईम लिमिट आहे, या वेळेमध्ये ही गोष्ट माझी पूर्ण व्हायलाच पाहिजे, असं थोडंसं एक बर्डन मला आहे, त्यामुळं मला सकाळी लवकर उठावंच लागणार आहे. त्यासाठी मला आत्ता लवकर झोपावं लागणार आहे. चला तर या नोटवरती आजचा ब्लॉग इथं संपवते. ब्लॉग कसा वाटला हे मला जरूर सांगा. ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल Real Rj Rashmi तर नक्की सबस्क्राईब करा. आणि जर छान तुम्हाला वाटलं तर एखादी छानशी कमेंट पण करा, मला वाचायला खूप छान वाटेल. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.